आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली karjat खालापूर मतदारसंघात शिवसेना शिंदे गट जोर धरतोय. karjat खालापूर मतदारसंघात गेल्या 5 वर्षात महेंद्र थोरवे यांनी घेतलेली मेहनत नावारूपाला येत असून अनेक जण त्यांना जाहीर पाठिंबा देत आहेत. एकीकडे आक्रमकता आणि दुसरीकडे पक्ष संघटना वाढवत आमदार महेंद्र थोरवे येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये भगवाच फडकणार असा आशावाद सुद्धा व्यक्त करत आहेत. पक्षप्रवेशांच्या दरम्यान विरोधकांच्या टीकेला उत्तर देत आमदार महेंद्र थोरवे शिवसेनेचा विजय पक्का असल्याचा आत्मविश्वास वेळोवेळी मांडत आहेत. काही दिवसांपूर्वीच आमदार महेंद्र थोरवे यांनी येत्या काही दिवसात मोठा पक्षप्रवेश घेणार असल्याचं जाहीर केलं. हा पक्षप्रवेश आतापर्यंतचा सर्वात मोठा पक्षप्रवेश असून अनेक पक्षांमधले नेते शिवसेनेचा भगवा हातात घेणार आहेत अशी माहिती आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली. 1 सप्टेंबरला हा पक्षप्रवेश असणार आहे आणि अनेक दिग्गज नेतेसुद्धा या पक्षप्रवेश सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांचं शक्तिप्रदर्शन या निमित्तानं बघायला मिळणार आहे. एकीकडे मोठा पक्षप्रवेश आणि दुसरीकडे दिग्गज नेत्यांसोबत शक्तिप्रदर्शन असा डबलबार धमाका आमदार महेंद्र थोरवे करताना दिसणार आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.